स्टार महाराष्ट्रामध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आता आपण आहोत लातूर शिवाजी महाराज चौकामध्ये. याचं कारण आहे काल जे लातूरमध्ये राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यामध्ये आणि छावा संघटनेच्या कार्यकर्त्यामध्ये जे हाणामारी झाली, या याच्या निषेधार्थ शेतकरी संघटनेच्या वतीनं या ठिकाणी निषेध केला जातो. लातूर बंदची हाक पुकारलेली होती. आज संपूर्ण शेतकरी या ठिकाणी लातूरमध्ये आंदोलन करलेलं आपल्याला पाहायला मिळत आहे. शेतकरी संघटनेचे आपल्यासोबत काही कार्यकर्ते आहेत. सर, काय सांगाल, कशा प्रकारचे या ठिकाणी आंदोलन?
या ठिकाणी सरकारच्या माध्यमातून चळवळी दडपण्याचं काम चाललेलं आहे. चळवळी दडपून या ठिकाणी शेतकरी पुत्रावर जो जीवघेणा हल्ला केला त्या हल्ल्याचा निषेध करण्यासाठी क्रांतिकारी शेतकरी संघटनेच्या वतीनं आणि सर्व संघटनाच्या वतीनं आज लातूर कडकडीत बंद करण्यात आलेला आहे. अजित पवारांना या निमित्तानं इशारा देतो की शेतकऱ्याचं रुग्ण काय असतंय ते तुम्हाला आगामी काळात दिसेल आणि निश्चितपणानं या हल्ल्याचा तीव्र निषेध करतोय. सूरज चव्हाण जिथं दिसेल तिथं ह्याला ठोकल्याशिवाय राहणार नाही अशा पद्धतीचा इशारा या ठिकाणी देतोय.
आज आपण पाहिलं की रुमणं आणि चाबूक घेऊन या ठिकाणी जे आंदोलन केलं जातंय, आपल्यासोबत जे शेतकरी संघटनेचे काही पदाधिकारी आहेत.
शेतकरी पुत्र विजयकुमार घाडगे पाटलावर काल जी काल जी प्राणघातक हल्ला ह्या सरकारमधल्या गुंडांनी केलेला आहे, त्याचा निषेध म्हणून रविकांत तुपकर साहेबांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्रभर क्रांतिकारी शेतकरी संघटना शेतकऱ्याला बरोबर घेऊन शेतकऱ्याचा आसूड घेऊन ह्या सरकारवर आसूड उगारल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही.
आज या ठिकाणी संपूर्ण या ठिकाणी जे पदाधिकारी आलेले आहेत, काँग्रेस पक्ष असो, भाजप असो, संपूर्ण शेतकरी संघटना असो, एकत्रित आले आहेत. काय सांगाल, आज भाजप, काँग्रेस किंवा शेतकरी असं म्हटलं जात नाही.
सूरज सूरज चव्हाणचे पाय मोडल्याशिवाय आम्ही राहणार नाही. हरामखोर जो प्रदेशाध्यक्ष आहे त्यानं ज्या पद्धतीने मारहाण केली त्याचा निषेध आहे आणि राष्ट्रवादीने त्याची हकालपट्टी केल्याशिवाय आम्ही त्याला सोडणार नाही.
आज संपूर्ण लातूर जिल्हा या ठिकाणी एकत्रित वाटलाय, काय सांगाल,
सबंध लातूर जिल्हा नाही, महाराष्ट्रात पूर्ण छावा एकजूट होऊन त्याचा कार्यक्रम लावल्याशिवाय राहणार नाही आम्ही. आता मी मूळचा छावाचा आहे, नंतर भाजपा आहे मी.
तुम्ही भाजपचे कार्यकर्ते म्हणून आलात तर या ठिकाणी पूर्ण लातूर जिल्ह्यामधून छावा संघटनेमध्ये जे सामील झालेले आहेत, भाजप असो, काँग्रेस असो, शेतकरी संघटनेचे कार्यकर्ते असो, हे संपूर्ण या या ठिकाणी एकवटलेलं आपल्याला लातूरमध्ये पाहायला मिळत आहे. छावा संघटना ही सातत्यानं शेतकऱ्याच्या प्रश्नावर छावा संघटनेचे अध्यक्ष नानासाहेब जावळे हे आपल्यासोबत या ठिकाणी या आंदोलनामध्ये जे छावा संघटनेच्या वतीनं आंदोलन पुकारलेलं आहे, छावा संघटनेचे अध्यक्ष नानासाहेब जावळे हे आपल्यासोबत या ठिकाणी आहेत. संघटनेच्या वतीनं यापुढची भूमिका कशी असणार आहे, हे आंदोलन कशा प्रकारचे लातूरमध्ये होतंय, हे आपण या ठिकाणी नानासाहेब जावळे ही छावा संघटनेचे अध्यक्ष आहेत, आपण जाणून घेणार आहोत की कशा प्रकारचं या ठिकाणी लातूरमध्ये आंदोलन केलं जातं.
शेतकऱ्यांच्या प्रश्नासाठी काही पदाधिकारी आमचे निवेदन देण्यासाठी त्या ठिकाणी गेलेले असता आज जे सत्तेमध्ये बसलेले आहेत त्यांचा माज आणि मस्ती काय असते हे त्यांनी काल दाखवलेलं आहे. कारण की या महाराष्ट्राचा कृषी मंत्री त्या ठिकाणी सभागृहामध्ये शेतकऱ्यांचे प्रश्न मांडण्याचे सोडून त्या ठिकाणी पत्त्याचा गेम खेळत बसतात आणि त्याचा राजीनामा घेतला गेला पाहिजे यासाठी आमचे पदाधिकारी गेलेले होते. त्या ठिकाणी अचानकपणे काही गुंड राष्ट्रवादीचे अचानक हमला करतात आणि त्याच्यावर कुठल्याही प्रकारची कडक कारवाई केली जात नाही. म्हणून या ठिकाणी आज सर्व पक्षीय जे क्रांतीसूर्य अण्णासाहेब जावळे पाटलांनी जे छावे तयार केलेले ते सर्व छावे आज शांतते पद्धतीनं आज बंद केलेलं आहे. परंतु पुढील काळामध्ये हे शांततेचं आंदोलन होणार नाही जोपर्यंत कृषी मंत्र्याचा राजीनामा घेतला जाणार नाही आणि या गुंडावरती कडक कारवाई तीनशे सात सारखे गुन्हे जर दाखल नाही झाले तर पुढील काळामध्ये माझं क मुख्यमंत्र्याला आव्हान आहे की यांच्यावर कडक कारवाई करा, अन्यथा मुख्यमंत्र्याला सुद्धा आम्ही या महाराष्ट्रामध्ये फिरू देणार नाहीत. येणाऱ्या सव्वीस तारखेला ते लातूर जिल्ह्याच्या दौऱ्यावर आहेत. जर कृषी मंत्र्याचा राजीनामा नाही घेतला तर मुख्यमंत्र्याला आम्ही लातूर जिल्ह्यामध्ये पाऊल ठेवू देणार नाहीत, याची दखल प्रशासनानं घ्यावी.
ॲडव्होकेट किरण जाधव आपल्यासोबत आहेत. तर काय सांगाल, काल जे शासकीय विषयामध्ये या ठिकाणी विजयकुमार घाडगे पाटलाला या ठिकाणी बेदम मारहाण झाली, त्याचा निषेधार्थ सर्व पक्षीय लातूरमधून एकवटलेले, काय
कालची जी घटना आहे ती निंदनीय आहे. आम्ही याचा निषेध व्यक्त करतो. आणि लातूरचं जे एक सुसंस्कृत राजकारणाचा जो एक जिल्हा म्हणून संपूर्ण महाराष्ट्रात ओळखला जातो, एक लातूरकर म्हणून ही आपल्या सर्वांची जबाबदारी आहे की हे आपलं सौंदर्य टिकलं पाहिजे. यासाठी कालची घटना कुठल्याही म्हणजे त्याला शब्द सुद्धा म्हणजे निषेधाला सुद्धा लाज वाटेल अशा प्रकारची ही घटना. एक शेतकऱ्याचा मुलगा निवेदन द्यायला येतो आणि त्याला तुम्ही मारहाण करता, हे अत्यंत चुकीचं आहे. यापूर्वी असं कधीही घडलेलं नाही. आणि आपण का काही दिवसापासून पाहतोय की सत्ताधारी हे सत्तेचा माज आल्याप्रमाणे वागतायत. विधिमंडळामध्ये भांडण मारामारी होत, काय चाललंय कुठं चाललंय हे सुद्धा आपण कुठेतरी.
खरंच दुर्दैवी आहे. ह्या विधान सभागृहामध्ये, विधान भवनमध्ये शेतकऱ्यांचे प्रश्न म्हणजे शेतकऱ्यांनी मतदान जे दिलेलं असतं ते आमचे प्रश्न मांडा म्हणून, परंतु शेतकरी कृषी मंत्री स्वतः शेतकऱ्यांचे प्रश्न न मांडता स्वतः कृषी मंत्री हा तिथं पत्ते खेळत आहे. उलट यांना लाज वाटवायला वाटायला पाहिजे, त्या पवित्र सभागृहामध्ये हे पत्ते खेळतायत आणि ते पाहून यांना तर काही वाटलं नाही. आणि त्याचा जाब विचारण्यासाठी मला सांगा, इथं आलेला प्रत्येक माणूस आणि प्रत्येक शेतकऱ्याला त्या ठिकाणी चीड निर्माण करण्याचं त्यांनी केलेलं आहे. आणि तेवढं होऊन सुद्धा हे जे शेतकऱ्याचा शेतकऱ्याविषयी सतत अन्याय होत असतो आणि शेतकऱ्यांच्या जे काही अन्यायाला वाचा फोडण्याचं काम विजयकुमार घाडगे पाटील करत असतात आणि त्याचं निवेदन देण्यासाठी ते प्रदेशाध्यक्ष तटकरेंकडे गेले होते आणि त्यांनी संवैधानिक पद्धतीनं त्या ठिकाणी निवेदन दिलं होतं. त्यांनी मागणी काय केली होती हो, कृषी मंत्री हा शेतकऱ्यांचे प्रश्न न मांडता ते रमी खेळतायत, ही रमी खेळण्याची जागा नाहीये, तर इथे शेतकऱ्यांचे प्रश्न मांडले पाहिजेत. प्रश्न न मांडता तुम्ही रमी खेळताय, तुम्ही पत्ते खेळताय, तर तुम्ही पत्ते हे तुम्ही पत्ते घ्या आणि त्यांना घरी बसून पत्ते खेळायला लावा.
आणि हे पत्ते ज्या वेळेला खेळत असतो तो माणूस त्यावेळेला खरं तर यांनी त्यांना काढून टाकायला पाहिजे, परंतु ह्या नालायक सूरज चव्हाणने या पक्षाच्या प्रदेशाध्यक्षाला आपण कोणतरी काहीतरी वेगळे या दाखवण्याच्या उद्देशानं आणि या विजयकुमार घाडगे पाटलांना मारण्याचा कट रचून त्यांनी त्या ठिकाणी जाऊन बुक्क्यांनी जबर मारहाण या ठिकाणी केलेले आहे. या घटनेचा शेतकरी म्हणून आणि महाराष्ट्रातल्या संपूर्ण शेतकऱ्यांना चीड आणणारा प्रकार या ठिकाणी झालेला आहे. मला तर तुमच्या माध्यमातून हे सांगायचं आहे की हा हल्ला हा फक्त विजयकुमार घाडगे पाटलांवरती झाला नाही, तर हा हल्ला हा संपूर्ण संपूर्ण शोषितांवरती प्रश्न झालेला आहे. या सरकारमधले जे काही हे मंत्री आहेत, अहो तुम्हाला कळत नाहीये का तुमचे मंत्री काय करतात ते? आज रमी खेळत आहे, काही दिवसांनी बायका नाचवायला सुद्धा कमी या ठिकाणी करणार नाहीत हे लोक. आणि मग अशा निर्लज्ज अशा मंत्र्यांची तर तुम्ही हकालपट्टी करायलाच पाहिजे, परंतु या नालायक सूरज चव्हाणला सुद्धा पक्षातून हकालपट्टी करायला पाहिजे, त्याला निलंबित केलं पाहिजे. सूरज चव्हाणला मला तुमच्या माध्यमातून सांगायचं आहे, तुझ्या जर हिंमत असेल ना तर तू अगोदर लातूरात ये आणि लातूरात येऊन तू स्वतः आमचा सगळ्यांचा मार खा. जर तो आमचा सगळ्याचा मार खाल्लास तर मला वाटतं कुठंतरी बचल, जर तो नाही आला मार नाही खाल्ला तर मग लातूरातला प्रत्येक नागरिक त्याच्यावरती हात उचलल्याशिवाय सोडणार नाही.
आपण पाहिलंय की जी घटना लातूरमध्ये काल या ठिकाणी घडली आणि त्यानंतर सूरज चव्हाण यांनी जे भ्याड हल्ला या ठिकाणी विजयकुमार घाडगे पाटलावर केला, त्याचा निषेध म्हणून आज संपूर्ण लातूरकर या ठिकाणी एकत्रित आलेला आपल्याला पाहायला मिळते.
लातूर सारख्या सुसंस्कृत शहरामध्ये आपल्या मागण्या मांडण्यासाठी राज्याचे कृषी मंत्री हे संसदेमध्ये बसून विधानभवनामधून बसून रम्मी खेळत होते. त्याला जाब विचारण्यासाठी त्या पक्षाचे प्रदेशाध्यक्ष इथे आलेले असताना कायदेशीर मार्गाने पाच फक्त संघटनेचे पाच पदाधिकारी घेऊन त्यांनी निवेदन दिलं आणि प्रतिकात्मक स्वरूपाचं एक पत्त्याचं पाकिट टेबलवर ठेवलं. त्याचा मनात राग धरून संघटनेच्या प्रदेशाध्यक्षाने सांगितलं युवकच्या प्रदेशाध्यक्षाला, तुझ्या जिल्ह्यात आलोय आणि इथं काय संघटनेचे लोक येऊन मला निवेदन देतात, लोकांनी निवेदन द्यायचं नसतंय का? फक्त निवेदन दिलं म्हणून संघटनेच्या शेतकऱ्याच्या सुपुत्राला, ज्यांनी की पंधरा पंधरा दिवस उपोषण केलेलं आहे, शेतकऱ्याचे दुबार पेरणीसाठी स्वतःच्या खिशाच्या पैशातून शेतकऱ्यांना हे बियाणे दिलेलं आहे. म्हणून आमच्या लातूर जिल्हा सरपंच संघटनेच्या वतीनं विजयकुमार घाडगे पाटलावर जे भ्याड हल्ला झाला त्याच्या निषेधामध्ये हे आज बंद पुकारलेलं आहे. आम्ही सरपंच संघटनेच्या वतीनं जाहीर पाठिंबा दिलेला आहे. जोपर्यंत सुनील तटकरे यांनी त्यांना सांगितलेलं आहे तुझ्या जिल्ह्यामध्ये इथं असा होतोय म्हणल्यामुळं या सूरज चव्हाणने केलेलं आहे. सूरज चव्हाणनं कुठली ग्रामपंचायत लढलेली नाही, जिल्हा परिषद लढलेली नाही, नगरपंचायत लढलेली नाही. विजयकुमार घाडगे पाटलाकडे पंधरा वर्ष झाला ग्रामपंचायत आहे, आमच्याकडे ग्रामपंचायत आहे. आम्ही शासकीय आणि अशासकीय, संवैधानिक आणि असंवैधानिक काय काम असतंय हे आम्हाला चांगलं माहित आहे. फक्त आम्ही निवेदन द्यायला गेलो तर आम्हाला मारहाण होते. सरकार मुस्कटदाबी करतंय आणि जनजन आंदोलन करतंय, ज्यांना निवेदन देते त्यांना निवेदन द्यायचंच नाही म्हणून पोलिसाच्या संरक्षणामध्ये पोलीस बांधव तिथं असताना हल्ला झाला. या हल्ल्याचा, भ्याड हल्ल्याचा आम्ही तीव्र शब्दात निषेध करतो. कृषी मंत्र्याचा राजीनामा घेतला पाहिजे अजित पवारांनी.
प्रदेश अध्यक्ष सुनील तटकरे यांचा राजीनामा दिला पाहिजे. सुनील चव्हाण सुनील त्याला तर बडतर्फ केलं पाहिजे. तो काही इलेक्शन लढून प्रदेशाध्यक्ष झालेला नाही, बाई आणि बाटल्या पुरवून तिथपर्यंत गेलेला आहे. आमच्यासारखे कार्यकर्ते जमिनीवर काम करणारे.
पुढची काय दिशा असणार?
आमची दिशा हे आहे, जोपर्यंत त्याला बडतर्फ केलं जात नाही, त्याच्यावर तीनशे सातचा गुन्हा होत नाही, प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांचा राजीनामा होत नाही, कृषी मंत्र्याचा बडतर्फ होत नाही, तोपर्यंत हे आंदोलन चालूच राहणार आहे. चांद्यापासून बांद्यापर्यंत जिल्हा जिल्हा सरपंच संघटनेच्या वतीनं आता आम्ही बंद पुकारणार आहोत. आज फक्त
सुनील तटकरे तर म्हणाले माध्यमासमोर की माझ्या देखत मी काहीच राहणार नाही.
सुनील तटकरे आता तुम्ही माध्यमाचे प्रतिनिधी आहात, त्यांचे हावभाव कसे होते बघा. त्यांनी बोलून घेऊन सांगितलं की मी इथं लातूर जिल्ह्यामध्ये तुझ्या आलेले असताना चार दोन पोरं येऊन आपल्या प्रेस कॉन्फरन्समध्ये निवेदन देतात, हे लाजरवाणे तुझ्यासाठी म्हणल्यामुळं त्यांना खुश करण्यासाठी शेतकऱ्याच्या पोरांना त्यांना मारलेला आहे. बॅड हल्ला आहे पाच शेतकऱ्यांच्या.
रम्मी खेळत असतानाचा निषेध करणं हे चुकीचं आहे का लोकशाहीमध्ये? आणि जर समजा अशा प्रकारचा निषेध केला जात असेल आणि जर त्या निषेधावर असा हल्ला करण्यात असेल तर हा सत्तेचा माज आहे, हा भ्याड हल्ला आहे.
आज या ठिकाणी बघतो उपासमारीची वेळ आलेली आहे. याचा निषेध म्हणून जर शासनाच्या दरबारामध्ये जर शेतकऱ्याला जावं लागत असेल आणि कृषी मंत्री जर संसद भवनामध्ये अतिशय निंदनीय गोष्ट आहे. काल जो भ्याड हल्ला झाला या ठिकाणी, ज्या भ्याड हल्ल्याच्या निषेधार्थ या ठिकाणी जे हे आंदोलन पुकारलं जाते, मोठ्या प्रमाणामध्ये लातूर जिल्ह्यामधून शेतकरी संघटनेचे कार्यकर्ते असतील, सरपंच संघटना असतील, काँग्रेसचे कार्यकर्ते असतील, भाजपचे कार्यकर्ते असतील, शिवसेनेचे कार्यकर्ते असतील, मनसेचे कार्यकर्ते असतील, सर्वत्र या ठिकाणी एकत्रित आलेला आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहे. स्टार महाराष्ट्रासाठी मी संगप्पा स्वामी, लातूर.